एकनाथ शिंदेकडून भारतीय सैन्याचं कौतुक करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींचंही अभिनंदन केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी कुणालाही सोडणार नाही असं यावेळी एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
पहलगाममध्ये ते झालेला निरपराध पर्यटकांवर हल्ला आणि त्यामध्ये पाक धार्जिण्या आतंकवादी आतंकवाद्यांनी बेकसूर निरपराध आपल्या पर्यटकांना गोळ्या घालून माणुसकीला काळीमा फासला होता आणि या घटनेच्या तीव्र प्रतिक्रिया देशभरात उमटल्या होत्या आणि याचा बदला घेतला पाहिजे. ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से, ही प्रत्येकाच्या देशवासियाच्या मनातली इच्छा होती आणि खऱ्या अर्थाने ईट का जवाब पत्थर से नाही तर गोली का जवाब मिसाईल से आज दिलेला आहे.
पंतप्रधान मोदी यांचं कौतुक आता सर्वत्र होताना दिसतंय. एकनाथ शिंदेकडून भारतीय सैन्याचं कौतुक करण्यात आलेलं आहे आणि पंतप्रधान मोदींचंही अभिनंदन करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानला सोडणार नाही असा असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. वकास आणि अहसद या दोन दहशतवाद्यांचा या हल्ल्यात मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. त्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. मुझफ्फराबाद, बहावलपूर, कोटली, मुदरकेमध्ये हवाई हल्ले करण्यात आलेले आहे. दहशतवादींचे जे नऊ अड्डे होते, प्रमुख अड्डे होते, ते नष्ट करण्यात आलेले आहेत. बर्नाला, सरजल, मेहमुना, सवाई, बिलालमध्ये सुद्धा हवाई हल्ले करण्यात आलेले आहेत. ऑपरेशन सिंदूर गाजताना पाहायला मिळतंय.